रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही दाल मखनी खाल्ली असेल तर इथून पुढे तुम्ही रेस्टॉरंटला जाणार नाही, कारण सेम त्याच पद्धतीची किंवा त्याहूनही बेस्ट अशी दाल मखनीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूपच जास्त टेस्टी आहे, मस्त तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर बोटं चाटत राहाल अशी ही रेसिपी राहणार आहे. आपण यामध्ये 2-3 प्रकारच्या डाळी वापरून ही दाल मखनी बनवणार आहोत. सोबत तुम्ही राईस, नान, रोटी तुम्हाला जे आवडतं ते सर्व करू शकता आणि रोटीच्या नानच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तर खूप छान आणि डिलिशियस रेसिपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे दाल मखनी आणि दाल मखनीसाठी सगळ्यात आधी काळे उडीद जे असतात ते मी भिजत घातले होते साधारणतः 1 कप. त्यानंतर 1/4 कप म्हणजे पाव कप एवढा राजमा भिजत घातला होता, छोटा राजमा जो मिळतो तो, आणि 2 ते 3 टेबलस्पून यामध्ये चणा डाळ मी भिजत घातलेली आहे. तर या तीनही जे प्रकार आहेत डाळीचे ते वेगवेगळे भिजत घातले होते मी, तुम्ही एकत्रसुद्धा घालू शकता. प्रमाण फक्त 1 वाटी उडीदाचं प्रमाण जे आहे ते काळे उडीद आपल्याकडे जे असतात ते जास्त असणार आहेत आणि त्याच्यापेक्षा कमी म्हणजे पाव वाटी आपण राजमा घेणार आहोत आणि 2 ते 3 टेबलस्पून आपण चण्याची डाळ घेणार आहोत. तर आता इथे अख्खे उडीद, राजमा आणि ही जी डाळ आहे ती मी कुकरमध्ये घातलेली आहे. रात्रभर ही भिजवलेली आहे आणि त्यामध्ये मीठ, थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर काही खडे मसाले, त्यामध्ये तमालपत्र, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग यामध्ये आपल्याला घालायचे आहे. त्यानंतर थोडेसे काळे मिरे मी यामध्ये घातलेले आहेत आणि 2 ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेत आहे. आता याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मी यामध्ये तेल घालणार आहे आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याला 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. पहिले 5 ते 7 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही फ्लेम कमी करू शकता. आणि आता मी तडक्याची तयारी करून घेणार आहे. म्हणजे डाळ आपली चांगली शिजली मऊसर तर त्यानंतर आपण त्याला तडका देणार आहोत. तर 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत याला मी बाजूला ठेवते. आणि आता ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो. तर इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी घेतले आहेत. तर हे जे टोमॅटो आहे ते स्वच्छ धुवून बारीक चिरून आपल्याला घ्यायचे आहेत. तसं चिरले नाही फार बारीक तरी चालेल, कारण आपण याची प्युरी करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळे जे टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. कांदा इथे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरीही चालतो, परंतु मी अगदी छोटासा जो कांदा असतो तो तिथे आपल्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहे, कारण कांद्याने थोडी टेस्ट चांगली येते, परंतु ज्यांना कांदा आवडत नाही किंवा चालत नाही त्यांनी तो स्किप केला तरीही चालेल. तर आता इथे बघा 3 ते 4 शिट्ट्या चांगल्या झालेल्या आहेत आणि इथे आपले जे काळे उडीद आहेत, अख्खे उडीद आहेत ते असे मस्त असे मऊसर शिजलेले आहेत आणि राजमासुद्धा छान शिजलेला आहे. रात्रभर भिजवल्यामुळे हे लगेच शिजतात चांगल्या प्रकारे. आता थोडंसं मॅशरने मी मॅश करून घेणार आहे. अगदीच आपल्याला पूर्ण याची ग्रेव्ही नाही करायची, थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आणि दाल मखनीसोबत सर्व करण्यासाठी इथे मी बनवलेला आहे मस्त असा गरमागरम राईस. याला जिरा राईस मस्त तडका देणार आहे थोड्या वेळाने आणि मग त्या दाल मखनीबरोबर मस्त सर्व करणार आहे. तर तुम्ही राईस, रोटी, नान, चपाती, पुरी काही खाऊ शकता, तुम्हाला जे आवडतं ते.
तर आता ही आहे दाल मखनी, त्यामुळे थोडंसं डाएट कॉन्शियस लोकांना इथे वाईट वाटतं की एवढं तेल, एवढं तूप. तर मखनी याचा अर्थच आहे की यामध्ये मक्खन भरपूर सारं असणार आहे. तर साधारणतः 2 टेबलस्पून बटर, 2 टेबलस्पून मी तूप वापरलेला आहे. त्यानंतर काही खडे मसाले, चॉप केलेला म्हणजे बारीक चिरलेला लसूण आणि आलं मी घातलेला आहे तडक्यामध्ये. या दाल मखनीमध्ये आलं लसूणाचा वापर थोडा जास्त आहे, ज्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ती खरंच खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आधी एक एक चमचा मी बारीक चिरलेला आलं लसूण घातला, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली आणि आता अगदी छोटा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, काही खडे मसाले घालून घेतलेले आहेत आणि हे चांगलं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. खडे मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. इथे मी दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी वेलची, ते तमालपत्र या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत आणि आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतला की मग आपण यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. तर मी स्लिट करून घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या 2. जर कमी तिखट असतील तर तुम्ही 3 ते 4 सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 टेबलस्पून जे बेडगी मिरचीचं लाल तिखट असतं ते घातलेलं आहे, त्याने कलर छान येतो. पण जर तुमच्याकडे जे तिखट मिरचीचं लाल तिखट असेल तर ते तुम्ही अर्धा टेबलस्पून घाला, कारण तिखटाचं प्रमाण मग जास्त होईल. आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट जर तेलामध्ये घातलं तर त्याचा कलर आणखीन छान खुलून येतो. त्यानंतर इथे 1 टीस्पून मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा टीस्पून इथे मी जिरा पावडर घातलेली आहे. तर इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता इथे टोमॅटो कच्चा असल्या कारणाने याला चांगलं परतवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो याचा जो उगीरपणा आहे तो ग्रेव्हीमध्ये लागणार नाही. तर चांगलं टोमॅटो म्हणजे याच नाही सगळ्याच भाज्यांना जेव्हा आपण कांदा टोमॅटो घालतो तेव्हा चांगला तो परतून घेतला तर त्याची टेस्ट जी आहे ती आणखीन खुलून येते. तर इथे माझं छोटंसं बाळ अधूनमधून व्हिडिओमध्ये एंट्री करत असतं आणि तिला असं वाटतं की मलाही आईने व्हिडिओत घेतलं पाहिजे. आता हा जो तडका आहे त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, सॉरी तूप आणि बटर सुटलेलं आहे. आणि आता आपण जी शिजवून घेतलेली सगळ्या तिन्ही डाळी आहेत त्या मी यामध्ये घालून घेत आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. ऑलमोस्ट आपला जो दाल मखनीचा जो प्रकार आहे तो होत आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपण जी बेडगी मिरची वापरलेली आहे त्यामुळे कलरसुद्धा याला खूप छान आलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ ॲडजस्ट करावं लागतं. ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे शिजवताना, पण ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ कमी पडेल तर मीठ एकदा टेस्ट करून मीठ यामध्ये घालायचं आहे. हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दाल मखनी आहे म्हणजे यामध्ये आणखीन एक गोष्ट जाते, ती म्हणजे क्रीम. तर फ्रेश क्रीम तुमच्याकडे असेल तर ती घाला. आता मी इथे 1 टीस्पून जी कसुरी मेथी असते ती थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि ती यामध्ये घातलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी घेतलेली आहे अमूलची फ्रेश क्रीम होती माझ्याकडे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या दुधावरची साय घरामध्ये बऱ्याच वेळा आपण स्टोअर करतो ती असेल तर ती थोडीशी फेटून यामध्ये घालू शकता. आता पुन्हा एकदा याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मस्त बॉईल आला की यावर पुन्हा एकदा एक तडका द्यायचा आहे. तडका ऑप्शनल असतो, तुम्हाला आवडत असेल तर द्या, परंतु तडक्याने टेस्ट आणखीन छान येते. तर इथे थोडासा वेगळ्या प्रकारचा तडका. आता दाल मखनी आहे त्यामुळे बटर तर मी ऑब्व्हियसली इथे वापरणार आहे आणि बटर लगेच जळतं म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, ज्यामुळे बटर जळणार नाही. त्यानंतर या तडक्यामध्ये थोडंसं हिंग, तुम्ही हवं तर यामध्ये कोथिंबीर कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे, कारण तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की आलं लसूण पेस्टने या ग्रेव्हीला जो आहे तो खूप छान असा फ्लेवर येतो. त्यामुळे मी इथे तडक्यामध्ये आलं लसूण पेस्ट किंवा तुम्ही ठेचलेला लसूणसुद्धा फक्त घालू शकता. तडक्याचं जे आहे, ज्या गोष्टी आपण तडक्यामध्ये घालतो, तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता मी फक्त आलं लसणाचा तडका घातलेला आहे, मस्त असा फ्लेवर येतो आणि हा तडका घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त छान आपली दाल मखनीची जी ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. आणि मला जनरली राजमा असेल, छोले असतील, राईसबरोबर खायला आवडतात आणि त्यामुळे मी दाल मखनीसुद्धा आज राईसबरोबर खायला राईस बनवलेला आहे त्याच्याबरोबर. आणि इथे तुम्ही बघाल तर मी आता फायनली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली दाल मखनी आता रेडी आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे, परंतु याची टेस्ट लाजवाब आहे. म्हणजे तुम्ही केल्यानंतर मला कमेंट करता हे मला माहिती आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर मला फॉलो करा फेसबुकला, इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. जर तुम्हाला शॉर्ट रेसिपीज बघायच्या असतील किंवा काही अपडेट बघायचे असतील तर इंस्टाग्रामचं सुद्धा आपलं prajaktaskitchen.com या नावाने पेज आहे, तिथेसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. यूट्यूबला सुद्धा आपलं चॅनल आहे, तिथेसुद्धा सबस्क्राईब करू शकता, ज्यामुळे तुमचं जे प्रेम आहे ते मला सगळीकडून भरभरून असं मिळत राहील. बाकी तुम्ही व्हिडिओ लाईक शेअर तर करत असतातच. तर मी सर्व केलेली आहे ही ग्रेव्ही विथ राईस, मस्त कांदा, लिंबू आणि बस, और क्या चाहिए. तर ही तयार झालेली आहे आपली दाल मखनी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल, मे बी त्याहूनही भारी. आणि आता सिया आणि मी टेस्टिंगला बसलेलो आहोत, कारण आमच्या घरामध्ये आम्ही दोघीजणी जास्त उत्साही असतो टेस्ट करण्यासाठी. तर सिया is ready आणि मी सुद्धा रेडी आहे. तर सियाला दाल मखनी खाऊ घातली.
मस्त झालं.
बोलला, चला जेवायला बसू.
आवडलं.
तर चला भेटूयात एका नवीन व्हिडिओत. Bye bye.
तोपर्यंत बाय बाय म्हणतो.